सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव शहरालगत नगर मनमाड महामार्गावरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराजवळ सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शिर्डीच्या दिशेवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या HR 38 AH 1061 या कंटेनरची MH 17 AH 1041 या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसल्याने दुचाकीवरील हाफिज रफिक शहा वय अंदाजे 34 राहणार येवला हे मयत झाले असून शिवाजी अर्जुन थोरात वय अंदाजे 53 हे जखमी झाले असून त्यांच्यावर SJS hospital येथे उपचार सुरू आहे. यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल YK Sumbe आणि महेश फंड हे घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत मयत हाफिज शहा यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील कारवाई शहर पोलीस करत आहेत. तसेच पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने वाहतूक पूर्ववत केली आहे. नगर जिल्ह्यात 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत ज्या भाजपाला रोखण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने प्रयत्न केले होते, त्याच भाजपाला आता सत्तेत बसवण्यासाठी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या एका गटाला संघर्ष करावा लागणार आहे. यामुळे यंदाच्या जिल्हा परिषद, पंचायत समितीसह महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका चुरशीच्या होणार असून भाजप आपला करिश्मा कायम ठेवणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अकोले तालुक्यातील भंडारदरा पानलोटात गत 3 दिवसांपासून पावसाचा मुक्काम आहे. शुक्रवारी रात्री अवकाळी पावसाने या भागात जोरदार सलामी दिली. शनिवारीही अधूनमधून पाऊस कोसळला व रविवारी सायंकाळी पुन्हा पावसाने जोर वाढविला. सायंकाळी 6:15 ते 6:45 दरम्यान वादळी पाऊस झाला आणि काही ठिकाणी शेतांमध्ये पाणीच पाणी झाले होते. या पावसामुळे आंबा व अन्य पिकांना मोठा फटकाही बसलाय. नेवासे तालुक्यातील गेवराई येथे शनिवारी दिनांक 10 मे रोजी दुपारी शेततळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या 2 मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मयूर संतोष शिनगारे व पार्थ उद्धव काळे अशी शेततळ्यात बुडून मृत झालेल्या मुलांची नावे आहेत. यातील मयूर शिनगारे हा इयत्ता 5वीमध्ये तर पार्थ काळे हा इयत्ता 2रीमध्ये शिकत होता. शनिवारी मयूर आणि पार्थ हे दोघे आई वडिलांबरोबर शेतात गेले होते. आई वडील शेतात इतरत्र काम करीत होते व दुपारच्या सुमारास मयूर व पार्थ हे दोघे शेततळ्यात पोहण्यासाठी उतरले. दोघांनाही पोहता येत नसल्याने दोघेही पाण्यात बुडाले.
जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीचा विनियोग सामान्यांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडेल अशा पद्धतीने नाविन्यपूर्ण योजनांची अंमलबजावणी करा. योजना राबविताना जिल्ह्याच्या मानवी विकास निर्देशकांबाबतही जिल्हा प्रशासनाने आढावा घ्यावा. तसेच घरकुल योजनांसाठी गायरान जमीन उपलब्ध करून देण्याच्या सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी पालकमंत्री विखे पाटील हे बोलत होते. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. एका मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीने जादा परतावा देण्याचे आमिष दाखवत श्रीगोंदा तालुक्यातील गुंतवणूकदारांची कोट्यावधींची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. कंपनीच्या प्रलोभनाला बळी पडलेले गुंतवणूकदार पैसे परत मिळत नसल्याने हतबल झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यात 4 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या एका मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीने सुरुवातीला गुंतवणूकदारांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले असल्याचे सांगत ठेवीदार महिन्याला 10 ते 12% व्याज देण्याचे आमिष दाखवले. कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे येथील भैरवनाथ मंदिराजवळ बाजाराच्या दिवशी शनिवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास वनविभागाच्या वाहनाने एका ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक दिली. वनविभागाचे वाहन हे कोपरगावच्या दिशेने जात असताना मंदिराकडून चांदे कसारे गावात वळवणाऱ्या एका शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरला समोरून धडक दिली व हा अपघात घडलाय. वनविभागाच्या वाहनाने समोरील बाजूस काहीसे नुकसान झाले, मात्र सुदैवाने कोणतेही जखमी झाले नाही. श्रीरामपुरात काही अतिक्रमणे आहे तशीच आहेत. गुरु नानक मार्केटचे अतिक्रमणे आजही उभे आहे व रामनवमी उत्सवावेळी जे अतिक्रमणे हटवण्यात आली होती त्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमणे होऊ लागली आहेत. दरम्यानच्या काळामध्ये जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रवरा कालव्याला व चाऱ्यावर झालेली अतिक्रमणे हटवण्याचे आदेश दिले, परंतु त्या आदेशाला जलसंपदा विभागाकडून केराची टोपली दाखवण्यात आली आहे. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ येथील गुरु आनंद तीर्थ व नगर तालुक्यातील भैरवनाथ देवस्थानाच्या रस्त्यांसाठी CRF फंडाअंतर्गत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे भरीव निधीची मागणी आमदार शिवाजी कर्डिले यांनी केली. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ हे जैन धर्माचे राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराजांचे जन्मस्थान आहे. त्यामुळे वर्षभर देशभरातून भाविक येथे येतात. तसेच आगडगाव येथील काल भैरवनाथ देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून नावरूपाला येत आहे.
नगर आणि शिर्डी येथे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र अभ्यासिका आणि अद्ययावत वाचनालय उभारण्याची घोषणा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. याशिवाय आषाढी वारीसाठी पालखी मार्गाचे नियोजन, पाणी टंचाईवर उपाययोजना, गुटखा विक्री आणि भेसळयुक्त अन्नांवर कडक कारवाई, तसेच अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त चौंडी येथील पाणीपुरवठा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रवेश प्रक्रियेबाबतही त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.